सगळ्यात महत्वाचं म्हणजे बनवण्याची प्रक्रिया काय असते, तर जे धान्य आहे, मका असू ते आपण पहिल्यांदा मकाच घेऊ, कारण सगळ्या सगळीकडे मक्याची बार्ली मिळते. तर मका जे आहे ते पहिल्यांदा बारीक केलं जातं, बारीक बारीक म्हणजे भरड केली जाते त्याची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गरम पाणी ओतलं जातं. गरम पाणी ओतल्यामुळे काय होतं, जे सगळे स्टार्च जे आहेत ते सगळे पाण्यामध्ये विरघळतात आणि ते झाल्यानंतर त्याची एक स्लरी तयार केली जाते आणि त्याच्यामध्ये यीस्ट घातली जाते. यीस्ट काय करते, तर आतमध्ये स्टार्च आहे म्हणजे शुगरचे, साखरेचे सगळे जे वेगवेगळे रूप आहेत त्यांना ती पचवते आणि साखरेचं रूपांतर हे अल्कोहोलमध्ये करते किंवा इथेनॉल, अल्कोहोलचा कुठला पण प्रकार. आणि जो राहिलेला गाळ आहे म्हणजे इथेनॉल डिस्टिलेशन नंतरचा, तो डिस्टिलेशन काढल्यानंतर जो गाळ राहतो तो सगळा बाजूला काढला जातो. त्यामुळे थोडं पाण्याचं प्रमाण असतं, ते पाणी बाजूला घेऊन थोडंसं आटवतात आणि परत त्याच्यामध्ये मिक्स करतात. आणि हा जो सगळा पार्ट आहे त्याला आपण म्हणतो wet distilled grains with solubles, म्हणजे सॉल्युबल्स म्हणजे वरून ओतलेले विद्राव्य पदार्थ. तर असं असतं एकूण WDGS म्हणजे मका बार्ली किंवा मका आंबोळ.